नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं TP creation या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज घेऊन आलेलो आहोत मराठी गमतीशीर कोडे. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1. हात नाहीत पण छान छान लिहितो, मोत्यासारखे अक्षर वहीवर काढतो, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो पेन. यानंतरचे कोडे. एवढंसं काम करतो पण मोठ्याने ओरडत राहतो, धरायला गेलो तर हाताला चटका देतो, तर ओळखा पाहू. तर या मराठी कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो कुकर. यापुढील कोडे. रोज रोज दात घासतो तरीही दाताला मळच असतो, ओळखा पाहू. तर या शब्द कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो कपडे धुण्याचा ब्रश. यानंतरचे कोडे. बाहेर असला की सुकून बसतो, घरात आला की हिरवी सेंडी राखतो, ओळखा पाहू. तर या कोड्याचं उत्तर येईल मित्रांनो कांदा. यापुढील कोडे. घोडा नाही पण पाठीवर घेते, चार पाय नाहीत पण धावत राहते, ओळखा पाहू. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो सायकल. यानंतरचे कोडे. आपले खरे देव आहेत पण देवळात नाही घरात राहतात आणि आपल्याला जेवायला देतात, आपली काळजीही घेतात, ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो आई बाबा. यानंतरचे कोडे. चार पायावर एटीत उभी राहते, कधी कधी ती मलाही मांडीवर घेते. तर या शब्दकोड्याचं उत्तर येईल मित्रांनो खुर्ची. यापुढील कोडे. तो रात्रभर मला त्याच्या खुशीत घेतो, तरीही रात्रभर मी त्याला लाथाच देतो, ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो बेड. यानंतरचे कोडे. हिरवं छप्पर लाल घर, लपून बसलेत हजार चोर, ओळखा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो कलिंगड. यानंतरचे कोडे. रोज सकाळी दोघं आदळआपट करतात, आम्हाला मात्र जेवायला देतात, ओळखा पाहू.
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो, पोळपाट बेलणे. तर मित्रांनो, तुम्हाला येत असलेले कोडे कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.